नमस्कार, मी अनिल उदय, Divya Belgaum Chandgad Live News म्हणजेच डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे.
गोवा राज्यात ओंकार हत्ती धुमाकूळ सुरू असताना पाच हत्ती कळपाचा घोटगी गावात धुमाकूळ, जिल्हा परिषद शाळेवर भीमला माड टाकून केलं नुकसान. वन विभाग यांनी तातडीनं झालेलं नुकसान द्यावं, ग्रामस्थ आक्रमक. दोडामार्ग तालुक्यातील शेतकरी नागरिक हत्ती उपद्रवामुळे हैराण झाले आहेत. हत्ती बंदोबस्त करा, पकड मोहीम राबवा अशी मागणी करून देखील वन विभाग, राज्य सरकार दुर्लक्ष करत आहेत. यामुळे नुकसान वाढत आहे. असे असताना ओंकार हत्ती गोवा राज्यात धुमाकूळ घालत असताना पाच हत्ती कळपाने गुरुवारी मध्यरात्री घोटगे गावात दाखल होऊन जिल्हा परिषद शाळेजवळ असलेला भलामोठा भीममाड ढकलून शाळेवर टाकला. यामुळे शाळेचे छप्पर तसेच आतील संगणक कक्ष साहित्य नुकसान झालं आहे. शुक्रवारी सकाळी ग्रामस्थ यांनी घटनास्थळी दाखल होऊन वन विभाग यांनी शाळेच्या साहित्य यांची तातडीने नुकसान भरपाई द्यावी, हत्ती बंदोबस्त करावा अशी आक्रमक भूमिका घेतली. राष्ट्रभाषा हिंदीच्या प्रचार व प्रसाराला इंटरनेटद्वारे गती द्या, गुरुप्रसाद गुरव यांचं प्रतिपादन. आजचं युग हे मोबाईल, लॅपटॉप आणि इंटरनेटचं आहे. जगात सर्वात जास्त बोलल्या जाणाऱ्या इंग्रजी, मेंड्रिन, चीनीनंतर राष्ट्रभाषा हिंदीचा तिसरा क्रमांक लागतो. त्यामुळे राष्ट्रभाषा हिंदीला जगात पहिल्या स्थानावर आणण्यासाठी इंटरनेटद्वारे हिंदी भाषेचा प्रसार व प्रचारासाठी गती द्या, त्यामुळे देशाची प्रगती होईल, असं मत माजी मुख्याध्यापक गुरुप्रसाद गुरव यांनी औरनाळ, तालुका गडहिंग्लज येथे बोलताना व्यक्त केलं. ते पार्वती हायस्कूल औरनाळ येथे आयोजित हिंदी दिन, अभियंता दिन आणि ग्रंथालय दिन अशा संयुक्त कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक यू पी सावंत होते. प्रारंभी जी आर पाटील यांनी स्वागत केलं. व्ही आर रेपाळ या मॅडमनी प्रमुख पाहुण्यांचा परिचय करून दिला. यावेळी मुश्रीफ फाउंडेशनमार्फत आदर्श मुख्याध्यापक म्हणून निवड झालेल्या प्राचार्य एस एन तांबे यांचा सत्कार मुख्याध्यापक यू पी सावंत यांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी रचना तोडकर, अक्षरा रावण, प्रतीक्षा संभाजी, तेजस्विनी सावंत, आदित्य माने तसेच प्रमुख पाहुणे प्राचार्य एस एन तांबे, अभियंता धनाजी कल्याणकर, ग्रंथपाल प्रशांत कोरे यांची मनोगते झाली. दरम्यान प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते ग्रंथ प्रदर्शनाचं उद्घाटन करण्यात आलं. एम बी कासार यांनी आभार मानले. सूत्रसंचालन रसिका कांबळे हिनं केलं. यावेळी ए आर मोकाशी, उदय पवार, अनिल पवार सह विद्यार्थी व विद्यार्थिनी उपस्थित होते. झोळंबे येथील सुनेश गवस दोन्ही किडनी निकामी झाल्याने जर्जर, आर्थिक परिस्थिती बिकट, किडनी ट्रान्सफर चौदा लाख खर्च, सेवाभावी संस्था दानशूर व्यक्तीकडून मदतीचे आवाहन. झोळंबे येथील सुनेश ग उदय गवस वय बत्तीस वर्ष हा युवक दोन्ही किडनी निकामी झाल्यामुळे दुर्धर आजाराने ग्रस्त आहे. आपल्या एकुलत्या एका मुलासाठी मायमाऊली आई किडनी द्यायला तयार आहे, मात्र किडनी ट्रान्सफर शस्त्रक्रियेसाठी सुमारे बारा ते चौदा लाख रुपयांचा खर्च त्याच्या आवाक्याच्या बाहेरचा आहे. या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती गरिबीची असून या शस्त्रक्रियेसाठी जिल्हावासियांसह सेवाभावी संस्था व दानशूर व्यक्तींनी जमेल तेवढी आर्थिक मदत करावी. ही तातडीने मदत सुनेश याला नवसंजीवनी देऊ शकणार असून त्यामुळे एका कुटुंबाचा आधारही वाचणार आहे.
आर्थिक परिस्थिती गरिबीची असलेल्या गवस कुटुंबात सुनेशसह त्याची पत्नी, तीन वर्षाची मुलगी आणि आई आहे. वडिलांचे आकस्मिक निधन झालं. सुनेश गोवा वेर्णी येथील बर्न अँड एम्प्लेनॉल प्रायव्हेट लिमिटेड या टॉवरचे अँटिना बनवण्याच्या कंपनीत कामाला होता. यातून तो आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करायचा. जमीन अथवा शेतीसह अन्य उदरनिर्वाहाचं कोणतंही साधन नसल्यामुळं घरची परिस्थिती गरिबीची. पाच महिन्यापासून सुनेशला अशक्तपणा वाटू लागल्यानं तो आजाराने ग्रस्त होता. त्यानंतर निदान केलं असता त्याच्या दोन्ही किडन्या निकामी झाल्याचं स्पष्ट झालं. हे समजताच गवस कुटुंबीय अक्षरशः कोलमडून पडलं. त्यानंतर सुनेश डायलिसिसवर आहे. आपल्या पोटचा गोळा वाचवण्यासाठी त्याची आई उर्मिला आपली किडनी द्यायला तयार आहे. मात्र किडनी ट्रान्सफरसाठी बारा ते चौदा लाखांचा खर्च ऐकून गवस कुटुंबियाच्या पायाखालची जमीनच सरकली. घरची परिस्थिती गरिबीची असल्याने एवढी रक्कम आणायची कुठून हा प्रश्न पडला आहे. अतिशय दुर्धर असलेल्या आजाराची सुनेशला माहिती आहे. मात्र स्वतः सावरून सावरत अजूनही तो खचलेला नाही. आपले पूर्वीचे जीवन जगण्याची त्याची इच्छा आहे. आतापर्यंत सुनेशला उपचारासाठी गवस कुटुंबियांनी होते नव्हते ते सर्व संपवलं. सध्या या युवकासह त्याची पत्नी, तीन वर्षाची मुलगी व माऊलीची स्थिती पाहिल्यावर कोणता कोणीही गहिवरून येईल. त्यामुळे सुनेश याच्या चेहऱ्यावर हास्य पुन्हा फुलवण्यासाठी त्याच्या कुटुंबियाच्या आधारासाठी सर्व समाजजमावाने दातृत्वाची गरज आहे. सुनेशच्या पुढील उपचारासाठी जिल्हावासियांना मदतीची हाक दिली आहे. ज्यांना सुनेश गवस याला मदत करायची आहे त्यांनी सुनेश उदय गवस खाते नंबर चौदा पासष्ट दहा एक्कावन्न डबल झिरो डबल झिरो सहाशे त्रेसष्ट I F S C code B K I D double zero zero एक चारशे दहा बँक ऑफ इंडिया शाखा बांदा या खात्यावर जमा करावी. तसेच गुगल पे नंबर चौऱ्याण्णव झिरो एकावन्न बावन्न दोनशे पंच्याहत्तर आणि P U I I D Sunesh Gawas एकोणीस त्रेपन्न at the rate O K I C I C I हा आहे. यावर मदत देऊ शकता. अधिक माहितीसाठी रवींद्र गवस चौऱ्याण्णव वीस पंच्याण्णव झिरो सातशे तेहतीस या मोबाईलवर संपर्क साधावं असं आवाहन जुळंबे क्रिकेट प्रीमियर लीगच्या वतीनं करण्यात आलं आहे.
आपण आमच्या व्हिडिओ न्यूजला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.